लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो आहे मी. तुम्ही पाहू शकता की ladaki bahini youjana खूप मोठी अशी अपडेट आहे. लाडक्या बहिणीविषयी योजनेविषयी खूप मोठी अशी अपडेट घेऊन आले. लाडक्या बहिणींनो, तुम्ही माझ्या व्हिडिओला क्लिक केला असेल तर फक्त तुमचे चार ते पाच मिनटं द्या. लाडक्या बहिणींनो, फक्त चार ते पाच मिनटं हा व्हिडिओ बघा. लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट घेऊन आलेली. मे इन्स्टॉलमेंट, जूनचे पैसे कधी येणार, मे महिन्याचे पैसे कधी येणार, सर्व बाबी मी तुम्हाला एकत्रितरित्या सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. एकत्रितरित्या पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. मे महिन्याचे पैसे कोणत्या महिलांना आलेले आहेत, जून महिन्याचे पैसे कधी येणार? मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच महिलांची कमेंट होती की दादा आम्हाला मे महिन्याचे पैसे आलेले आहेत, मग आता जून महिन्याचे पैसे कधी येणार? लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट घेऊन आलेलो आहे. मे महिन्याचे पैसे कधी तुमच्या अकाउंटला येणार आहेत आणि जून महिन्याचे पैसे कधी येणार आहेत का दादा आम्हाला अकरावा आणि बारावा हप्ता एकत्रितरित्या भेटणार आहे, अशी सर्व अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अशी अपडेट या आपल्याला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. लाडक्या बहिणीविषयी कोणतीही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही. ladaki bahini youjana, मुख्यमंत्री माझी ladaki bahini youjana खूप महत्त्वाची योजना आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या अकाउंटवरती दहा हजार रुपये तर आलेच आहेत, फक्त आता अकरावा आणि बारावा हप्ता राहिलेला आहे, ते देखील कधी पडणार आहे आणि स्वतः आदिती तटकरे मॅडम या स्वतः देखील ट्विटद्वारे काय म्हणाले आहेत ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर या व्हिडिओला क्लिक केला असेल तर फक्त माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला भेटत असते. फक्त तुमचे चार ते पाच मिनिटं द्या लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणीविषयी सर्व अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमचे पैसे, स्वतःचे पैसे तुमच्या खात्यामध्ये, लाडक्या बहिणीविषयीचे पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी कधी येणार, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघावा लागणार. लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाची अपडेट मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. फक्त व्हिडिओला सोडून जाऊ नका. लाडक्या बहिणींनो, शेवटपर्यंत बघा. मे इन्स्टॉलमेंट दोन हजार पंचवीस मेचे पैसे कधी येणार आहेत? आता बऱ्याच महिलांना तर आलेले आहेत, बाकीच्या राहिलेल्या महिलांना पैसे आलेले नाही. मग त्या महिलांचे पैसे कधी येणार, कारण ते मे महिन्याचा हप्ता कशामुळे रुकला होता, सर्व तुमच्या शंका या एकाच व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. फक्त खूप महत्त्वाची अपडेट आहे, फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला शंभर लाईक्स करा, शंभर लाईक्स आलेच पाहिजे. आता पहा, अपडेट अशी आहे की तुमच्यासाठी अपडेट महत्त्वाची आहे. लाडक्या बहिणींनो, खूप महत्त्वाची अपडेट मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. फक्त तुम्हाला हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला भेटत असते. तुमच्यासाठी अपडेट महत्त्वाची आहे, जराही वेळ न गमावता आपण अपडेटकडे वळूया. पहा, मे महिन्याचं इन्स्टॉलमेंट दोन हजार पंचवीस अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मेचा हप्ता कधी येणार असा प्रश्न सातत्याने विचारला जात आहे. याच प्रश्नाचं उत्तर आणि आता मिळालं असून या योजनेतील सन्मान सन्मान निधी वितरणाला आजपासून सुरुवात झालेली आहे. तरी लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या मे महिन्याच्या इन्स्टॉलमेंट सुरू झालं होतं ते आता तुम्हाला मे महिन्याचा हप्ता लवकरात लवकर तुमच्या पंधरा जूनपर्यंत तुमच्या अकाउंटवरती येणार आहे, तरी याबाबत काही शंका नाही. मग असा प्रश्न होता की दादा आम्हाला जून महिन्याचे पैसे कधी येणार आहे? मग जून महिन्याचे पैसे आता साहजिक आहे, मे महिन्याचे पैसे आले नाहीत, मग जून महिन्याचे कसे येणार? मग एकत्रितरित्या असे तुमच्या अकाउंटवरती दोन दोन हप्ते एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती तीन हजार रुपये येणार आहेत. लाडक्या बहिणींनो तुम्हाला आता पैसे दोन्ही हे हप्ते एकत्रितरित्या येणार आहेत असं मी नाही, स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आता मेचे पैसे खरंच दादा या तारखेला येणार आहेत का, सर्व अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी काही अपडेट राहू द्या मी तुम्हाला लवकरात लवकर सांगत असतो. आता मे महिन्याचे पैसे देखील तुम्हाला याच महिन्यामध्ये म्हणजे या जून महिन्यामध्येच भेटणार आहेत, याबाबत काही शंका नाही. दोन्ही एकत्रितरित्या तुम्हाला तीन हजार रुपये दोन हप्ते एकत्रितरित्या भेटणार आहेत. लाडक्या बहिणींनो फक्त तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. खूप महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी खूप महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. पहा, अपडेट अशी आहे की अनेकांच्या खात्यात पैसे जमा झाले असून आधार कार्ड लिंक नसले लिंक असलेल्या बँक खात्यात हे पैसे जमा झाले की नाही हे तपासायचं आता आवाहन केलं आहे. आता हे स आवाहन आदिती तटकरे मॅडम यांनी स्व स्वतः केलेलं आहे. ज्या महिलांच्या खात्यामध्ये ज्या महिलांचा आधार कार्ड त्यांच्या बँकला लिंक आहे अशा महिलांच्या खात्यामध्ये मे महिन्याचे पैसे टाकलेले आहेत. मग आता मे महिन्याच्या पैशांना उशीर का होत होता? आता उशीर का होत होता याचं कारण असं आहे की बऱ्याच सरकारी कर्मचारी महिला या योजनेचा लाभ घेत होत्या, मग त्यांना अपात्र ठरवायचं आहे, त्यामुळं अर्जांची छाननी होत होती. बऱ्याच महिला या योजनेतून अपात्र ठरलेल्या आहेत. मग आता अपात्र ठरलेल्या महिलांचे पैसे वापस घेतले जाणार का? दहा हप्ते तर त्यांना पौ पोहोचलेले आहेत, मग त्यांचे दहा हप्ते जे पैसे पोहोचले आहेत त्यांचे वापस घेतले जाणार नाही. फक्त इथून पुढे जे अकरावा आणि बारावा हप्ता आहे ते हप्ता त्यांना भेटणार नाही. मग आता अशा महिला अपात्र झालेल्या आहेत, ज्या सरकारी कर्मचारी आहेत अशा महिला अपात्र झाल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे मग त्या महिला देखील या योजनेचा अपात्र झाली. आणि दुस तिसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की जे दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील महिला किंवा असं समजा आता समजा तुम्ही दुसऱ्या नमो शेतकरी योजनेचा पाचशे रुपये लाभ घेत आहे, मग तुम्हाला शेतक लाडक्या बहिणी योजनेचे तुम्हाला पंधराशे रुपये भेटणार नाही, फक्त लाडक्या बहिणी योजनेचे तुम्हाला हजार रुपयेच भेटणार, कारण तुम्ही त्या योजनेचा पाचशे रुपये लाभ घेत आहेत. असं सरकारनं अटी आणि तरतुदी ठेवलेल्या आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ज्या महिलांचं आधार कार्ड हे त्यांच्या बँकला लिंक आहे त्या बँकेंना पैसे पाठवलेले आहेत मे महिन्याचे. फक्त तुम्ही एस एम एस चेक करा लाडक्या बहिणींनो, एस एम एस जाऊन चेक करा किंवा तुमच्या बँक पासबुकवरती नो खात्यामध्ये जाऊन चेक करा, बँकमध्ये पैसे हे तुम्हाला आलेले आहेत. जरी आले नसतील येत्या पंधरा तारखेपर्यंत, येत्या मेच्या सॉरी जूनच्या पंधरा तारखेपर्यंत हे पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील, याबाबत काहीही शंका नाही. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी अठ्ठेचाळीस तासापूर्वी एक ट्विट केलं होतं की येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे दोन तीन दिवसांमध्ये हे पैसे, जूनचे पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकले जाणार आहे. परंतु आम्हाला सूत्रांकडून अशी माहिती मिळालेली, जूनच्या पैशांसोबतच तीन हजार रुपये एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती सरकार टाकणार आहे. कारण बऱ्याच महिलांना मागच्या व्हिडिओला खूप महिलांनी आपल्याला चांगला प्रतिसाद दिला, त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बऱ्याच महिलांनी कमेंट केली होती की दादा आम्हाला मे महिन्याचे पैसे पोहोचलेले आहेत, मग मे महिन्याचे पैसे पोहोचलेले आहेत तर मग जून महिन्याचे कधी येणार असा प्रश्न महिलांचा होता. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट केले आहे, ते ट्विटचा देखील मी व्हिडिओ तुम्हाला बनवून आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मे महिन्याचे पैसे तुम्हाला लवकरात लवकर याच महिन्यामध्ये भेटणार आहेत येत्या पंधरा तारखेपर्यंत. फक्त तुम्ही वेट करा, दोन महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती टाकले जाणार आहे. आता पुढील अपडेट अशी आहे की पाहू शकता अनेकांच्या खात्यात पैसे जमा झाले असून आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झाले आहेत आणि ही आणि झालेले आहेत की नाही हे तपासायचं आता आव्हान ठरत आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी या संदर्भात एक्स ट्विटरद्वारे माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एक्स ट्विटरद्वारे त्यांनी ही अपडेट टाकलेली आहे की जून महिन्याचे पैसे कधी येणार आहेत. त्या ट्विटरचा स्क्रीनशॉट पा काढून मी व्हिडिओ देखील बनवणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे ते देखील व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. आता पहा पुढील अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींनो तुम्ही पाहू शकता की खूप दमदार दमदार अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती कधी येणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. तुमच्या काहीही शंका असतील तुम्ही कमेंट करा. आणि हो, मे महिन्याचे पैसे आले असतील तर तुम्ही कमेंट करा की दादा आम्हाला या ठिकाणी मे महिन्याचे पैसे आले आहेत, आणि नाही आले असतील तर नाही कमेंट करा. आणि ज्या महिलांना पैसे आले आहेत ते तुम्ही जिल्हा देखील कमेंट करा, म्हणजे मला समजून जाईल की कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जास्तीत जास्त सरकार टाकण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, दहा हप्ते तर भेटलेच असेल. आता लाडक्या बहिणी एक दोन तीन दिवस उशीर होऊ शकतो लाडक्या बहिणींनो, परंतु शंभर टक्के पैसे हे तुम्हाला भेटणारे आहेत. एक रुपयाही सरकार तुमचा ठेवणार नाही आणि ही योजना बंद पडणार नाही. बऱ्याच अफवा होत आहेत की ladaki bahini youjana ही अकरावा आणि बारावा हप्ता भेटल्याच्या नंतर बंद पडणार आहे, असं काही कुठेही नमूद केलेलं नाही सरकारने की बारा हप्त्याच्या नंतर ही योजना बंद पडणार आहे, असं काही नाही लाडक्या बहिणींनो. हे पैसे तुम्हाला भेटणारेच आहेत आणि भेटतच जातील, या याबाबत काही शंका नाही. आता फक्त वेट करायचं आहे तुम्हाला, जून महिन्याचे पैसे आणि मे महिन्याचे पैसे एकत्रितरित्या येणार आहेत पंधरा तारखेपर्यंत. फक्त तुम्हाला पंधरा तारखेचा वेट करायचा, कारण या महिन्यात आहे वट पौर्णिमा. वट पौर्णिमेचा सण असल्यामुळे सरकार तुम्हाला डबल खुश करणार आहे, दोन हप्ते एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती टाकणार आहे, याबाबत काही शंका नाही. शंभर टक्के पैसे हे तुम्हाला भेटणारे आहेत. फक्त तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता पहा पुढील अपडेट अशी आहे की गेल्या वर्षी जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती सुरू केली होती. या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याचे आश्वासन करण्यात आले होते आणि त्यांनी चांगल्या रीतीने त्यांचे आश्वासन पार पाडले आहे. खूप महिलांना जेवढ्या पात्र महिला आहेत जेवढ्या पात्र महिला आहेत अशा महिलांच्या खात्यावरती दर महिन्याला पंधराशे रुपये सरकार टाकत आहे. फक्त चार पाच दिवस लेट होत आहे किंवा पंधरा दिवस लेट होईल किंवा वीस दिवस लेट होईल, कारण ते पै लेट होतच आहे, परंतु ते पैसे भेटतच आहेत ना. एक ना एक दिवस लेट होईल, कारण लाडक्या बहिणींनो ही योजना सरकारची योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत खूप महिलांनी फेक डॉक्युमेंट अपलोड करून, कारण बऱ्याच महिला हा या, या योजनेचा उद्दिष्ट काय आहे, ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिला आहेत किंवा त्या महिलांना खरंच पैशांची गरज आहे अशा महिलांना ही योजना लागू होते. मग या योजनेच्या अंतर्गत बऱ्याच महिला सरकारी कर्मचारी महिला आहेत, त्या त्या महिलांनी देखील या योजनेचा फॉर्म भरला होता. मग अशा महिला या योजनेत पात्र नसणार आहेत. आणि ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे, ज्या महिलांच्या नावावरती ज्या महिलांच्या नावावरती चारचाकी वाहन आहे, अशा महिलांना तर पैशांची गरज पैशांची गरज असतेच हो सर्वांना, परंतु अशा महिला या योजनेच्या अटीमध्ये बसत नाहीत. मग तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे तुम्ही या अटीमध्ये बसता का नाही आणि मेचे पैसे कधी येणार, जूनचे पैसे कधी येणार हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले. फक्त तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतेही अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. आता पहा, आता दर महिन्याला दीड हजार रुपये तर सरकार टाकतच आहे, त्यानुसार ऑगस्ट महिन्यापासून हा लाभ पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. आता पहा, खूप दमदार अपडेट आहे, तुम्ही पाहू शकता की ऑक्टोबर महिन्या महिन्यापर्यंत सरकारने या योजनेसाठी महिलांना अर्ज करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार आतापर्यंत कोट्यवधी महिलांना या योजनेचा योजनेसाठी अर्ज भरले आणि पात्रही झाल्या. आता एप्रिल महिन्यापर्यंत महिलांना दहा हप्ते एप्रिल महिन्यापर्यंत दहा हप्ते मिळाले आहेत. तर मग मे महिन्याचा अकरावा हप्ता हा महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्या होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता मे महिन्याचा हप्ता हा अकरावा हप्ता आहे, बरोबर. मग अकरावा हप्ता तुम्हाला अकरावा हप्ता आहे आणि जून महिन्याचा बारावा हप्ता आहे. मग लवकरात लवकर हे दोन्ही हप्ते तुमच्या अकाउंटला टाकले जातील, याबाबत काही शंका नाही. लाडक्या बहिणींनो तीन हजार रुपये तुम्हाला या महिन्यामध्येच भेटणार आहेत येत्या पंधरा तारखेपर्यंत. फक्त तुम्ही पंधरा जूनचा वेट करा, पंधरा जूनपर्यंत हे पैसे तुमच्या अकाउंटवरती भेटून जातील. मे महिन्याचा अकरावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये बऱ्याच महिलांना पोहोचलेला आहे. मग बऱ्याच महिलांना पोहोचलेला आहे तर मग तुम्हाला तर भेटणार. बऱ्याच महिला अपात्र ठरले आहेत, त्या महिलांना इथून पुढे हप्ते भेटणार नाही. लाडक्या बहिणींनो हे तुम्हाला काळजीपूर्वक लक्ष घ्यायचं. मग असाही प्रश्न आहे की लाडक्या बहिणींचा, दादा आम्हाला हेच माहिती नाही की आम्ही पात्र आहेत का अपात्र आहेत. मग असा खूप मोठा प्रश्न लाडक्या बहिणींच्या समोर आलेला आहे. आता लाडक्या बहिणींनो साहजिक आहे तुम्हाला समजून जायचं आहे तुम्ही पात्र आहेत की नाही अपात्र आहेत. आता मी सांगतो पहा कसं. तर तुमच्या घरी चारचाकी वाहन आहे का तुमच्या नावावरती? जर नसेल तर तुम्ही पात्र आहात. तुमच्या नावावरती शेती आहे का? जर नावावरती शेती नसेल तर तुम्ही पात्र आहात. तुम्ही सरकारी कर्मचारी नसाल तर तुम्ही या योजनेत पात्र आहेत. जर तुम्ही सरकारी योजनेत पात सरकारी जॉबमध्ये आहेत तर मग तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या बाबी तुम्हाला सर्व बाबी लक्षात घ्यायच्या आहेत. लाडक्या बहिणीविषयी खूप दमदार अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. चांगल्या रीतीने मी अपेक्षा करतो की तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघत असाल. फक्त तुम्ही या व्हिडिओला शंभर लाईक्स करा. लाडक्या बहिणीने शंभर लाईक्स आलीच पाहिजे आणि लवकरात लवकर आपल्याला वन के कंप्लीट करायचे आहेत, एक हजार सबस्क्रायबर. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असता तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता पहा, पुढील अपडेट अशी आहे की पाहू शकता, एप्रिल महिन्याचा हप्ता गुढीपाडव्या गुढीपाडव्यापासून देण्यात आला आहे. त्यामुळे मे महिन्याचा हप्ताही मे महिन्याच्या शेवटच्या दिवशी मिळालेला अशी अपेक्षा होती. मात्र मे महिन्याचा उलटूनही तरी हप्ता खात्यात जमा झाले न झाल्याने अनेकांची चिंता वाढलेली आहे. आता चिंता व्यक्त करत आहेत लाडक्या बहिणी. मग ते मे महिन्याचा हप्ता का भेटत नव्हता लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगतो. मे महिन्याचा हप्ता यामुळे भेटत नव्हता की सरकार अर्जांची पडताळणी करत होतं, त्यामध्ये बऱ्याच महिला या अपात्र ठरलेल्या आहेत. मग बऱ्याच महिला जे गैर अपलोड डॉक्युमेंट अपलोड करून या योजनेचा लाभ घेत होत्या, ज्या महिला खऱ्याच या योजनेला पात्र नाहीत अशा महिलांना सरकारनं आता वगळलेलं आहे. त्या महिला या योजनेपासून अपात्र झालेल्या आहेत. मग अशा महिलांना या अकरावा आणि बारावा हप्ता भेटणार नाही, त्यांना तर दहा हप्ते भेटलेले आहेत. मग ते दहा हप्ते भेटलेले आहेत, मग ते सरकार त्यांचे पैसे वापस घेणार का? सरकार एकही रुपया वापस घेणार नाही. फक्त इथून पुढं जे हप्ते सरकारनं टाकायचं धोरण धरलेलं आहे ती ते हप्ते तुम्हाला इथून पुढे भेटणार नाही. आता पहा, त्यातच छाननी प्रक्रिया सुरू झाल्याने आप आपल्याला हे अर्ज बाद अर्ज बाद करण्यात आलेले अशी शंका अनेक आपला हे अर्ज बाद करण्यात आलेला आहे अशी शंका पात्र महिला पात्र करण्यात आलेली असून या यामधून जवळपास लाखो सरकारी कर्मचारी महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. तर विविध योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनाही अपात्र करण्यात आलेला आहे. छाननी प्रक्रियेतून यशस्वी ठरलेल्या पात्र महिलांनाच खात्यात आता दीड हजार रुपये दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये टाकले जाणार आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे लाडक्या बहिणींनो, खूप महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आता बघा, कोणकोणत्या महिला अपात्र झाल्या ज्या सरकारी कर्मचारी आहेत अशा महिला या योजनेपासून अपात्र झाल्या. ज्या महिलांच्या नावावर चार चाकी वाहन आहे अशा महिला देखील या योजनेपासून अपात्र झालेल्या आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या महिला ladaki bahini youjana सोडून अतिरिक्त दुसरी कोणती योजना राहू द्या, समजा नमो शेतकरी योजना, त्या योजनेचा देखील तुम्ही लाभ घेत असाल तर पाचशे रुपये लाभ घेत असाल तर मग लाडक्या बहिणी योजनेची तुम्हाला हजार रुपयेच भेटणार आहे. हे तुम्हाला काळजीपूर्वक लक्ष घ्यायचे. फक्त लाडक्या बहिणींनो, खूप अशी दमदार अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे. फक्त तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी अपेक्षा करतो की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल. मे महिन्याचे पैसे आलेत का हे देखील कमेंट करा आणि जून महिन्याचे पैसे तर पंधरा जूनपर्यंत येणारच आहेत हे मी देखील सांगितलेलं आहे. खूप असे अपडेट चांगल्या रीतीने मी तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे.
फक्त आता तुम्हाला एक काम करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून चांगलीशी कमेंट करायची आहे आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि बऱ्याच माता भगिनींना ही अपडेट माहिती नाही, त्यांच्याकडे ही अपडेट शेअर करायची आहे. तरी भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.